तसं मी सोलापूरमध्ये तीन चार हिंस्र असे थोडे बिबटे बघितले होते, पण हा सिम्बा युनिकच आहे. हा जो आहे तो हा बऱ्यापैकी माणसाळलेला आहे असं म्हणतात. क्लासी. सो प्रदीप चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, हे अंगावरचे जे ठिपके ठिपके असतात त्याचं काही त्याच्यापाशीच ना, त्याच्या जवळच तुम्ही घ्या. हा असा एवढा अस्वस्थ काय आपल्याला बघून?
नाही, अस्वस्थ नाही. तो कसं आहे, लहानपणापासून तो इथं असं आणलेला आहे. म्हणजे काय झालं, अ, संगमनेर ह्या भागात अ, लहानपणी अ, एक दोन अडीच महिन्यात असताना हा भेटला होता अ, आणि आईपासून दुरावलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेस आपण याचं बघितलं, रियुनियनचं त्याचं अटेम्प्ट घेतले, एक अ, पाच सहा अटेम्प्ट.
हम्म. रियुनियन म्हणजे त्याच्या आई बरोबर.
रियुनियन म्हणजे आईसोबत परत याचं रियुनियन प्रयत्न केलं. अ, एक पाच सहा अटेम्प्ट घेतल्यानंतर पण तो काही रियुनियन झालं नाही. मग याला काय करायचं पुढं, म्हणून मग याला इकडे शिफ्ट केलं माणिकडोहमध्ये. आणि एक अडीच तीन महिन्यापासून लहानपणापासून याला सांभाळलेलं आहे. आता सध्या याचं वय तीन वर्षाचं आहे.
वा,
त्यामुळे आपण कधी पण माणसं वगैरे आले, अं, आपले जे ॲनिमल किपर वगैरे असतात, मग त्यांना बघून तो असा अं, अस्वस्थ होतो किंवा असा अं, जसे थोडा लाडात येतो, ज- जसे लाडात झालेला आहे तो, अस्वस्थ नाही तो तसा.
अस्वस्थ होतो थोडं. अच्छा, लाडातच आलेला आहे तो. अरे वा सिम्बा. अच्छा, नियमानुसार अ, त्याला टच करणं किंवा हे अलाउड नाही आहे, Don't do दिस.
नाही, त्याला अलाउड नाही नियम.
पण अ, ह्याच्यामध्ये तुम्ही मध्ये जी व्यवस्था केली आहे सिम्बासाठीची, ती बसण्याची एक व्यवस्था आहे, पलीकडे त्यांना ते नख वगैरे हे करावेत अशी एक व्यवस्था आहे ना,
अं, हो, त्याला त्याला मध्ये ना असं स्क्रॅचिंग करत असतात, म्हणजे ब- नाही, स्क्रॅचिंग किंवा रेकिंग करतात, असे जमिनीला अं, असे वरखडे मारतात किंवा झाडाला वरखडे मारतात की जेणेकरून त्यांचं ते हे होतं, त्यासाठी ते केलेलं आहे त्याचं.
स्क्रॅचिंग. ओके. हम्म. हम्म.
हम्म. आणि याला अं, झाडं वगैरे नैसर्गिक वाढवलेलं आहे. जवळपास अडीचशे स्क्वेअर मीटरचा कमीत कमी असावा नॉर्म्सनुसार, म्हणून अडीचशे स्क्वेअर मीटरचा एरिया असतो प्रत्येकाला.
हा अडीचशे स्क्वेअर मीटर आहे. हम्म.
तर त्यानुसार मग त्याचं नाईट केज आणि डे केज असे दोन भाग केलेले असतात. तर हा डे केज आहे त्याचं.
हम्म.
हम्म, त्याचा डे
फार वेगात चढतो बिबट्या झाडावरती.
त्याचं आता ते वाईट तो शेवटी.
करेक्ट. हा एक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे मित्रा. अरे हो, इकडे हा जो इतक्या वेगात झाडावरती चढतो, कसं शक्य होतं दादा ते?
अ, नाही, अ, या सगळ्या कॅट फॅमिलीमध्ये अ, वाघ, सिंह आपल्याकडे जे आहेत किंवा बाहेरच्या देशात चित्ता आहे, तर त्यामध्ये बिबट्याच असा आहे की तो पोहूही शकतो, झाडावरही चढू शकतो आणि वेगाने धावूही शकतो.
हम्म. हम्म.
तर मग त्याच्यात ते मसल्सच तसे बनलेले आहेत त्याच्या बॉडीमध्ये की तो झाडावर.
राईट. आणि ह्याच्याबद्दल, सिम्बाबद्दल ते तुझी जी माहिती आहे ती?
अ, सिम्बाबद्दल अ, तो लहानपणापासून इथेच वाढलेला आहे, तर अ, माणसाकडे जास्त आकर्षित होतो तो.
हम्म. अच्छा.
हो.
आणि साधारणपणे चव्हाण साहेब, याला खायला काय काय देतो आपण दिवसभरात?
खायला आपण त्याला संध्याकाळी एक साडेपाच सहा त्याचा खायचा टायमिंग असतो.
हम्म.
त्यामध्ये आपण त्याला एक अं, त्याच्या वजनानुसार अडीच ते तीन किलो त्याला आपण चिकन चिकन देतो, मांसाहारी देतो.
मांस, चिकन देतो.
हम्म.
एकच वेळेला असतं दिवसभरात?
दिवसभरातून एकदा असतो आणि आठवड्यातून त्याला आपण अं, दोन वेळेस त्याला आपण फास्टिंग ठेवतो, उपास ठेवतो.
ओके, ते कशासाठी?
त्यासाठी आता त्यांचं जास्त फिरणं होत नाही ना. तसं पाहिलं तर हे वाईल्डमध्ये यांचं टेरिटरीमध्ये फिरणं भरपूर असतं. आता इथं अडीचशे किलोमीटरमध्ये किती फिरणं, तर त्यासाठी आपण त्यांचं ते तब्येत मेंटेन राहण्याकरता तेवढं त्यांना द्यावं लागतं.
आणि डिवॉर्मिंगची प्रोसेस जी असते ती?
त्याला एक आपण अं, तीन महिन्यातून डिवर्मिंग वगैरे करतो. आपल्याकडे इथं दोन एक्सपर्ट डॉक्टर आहेत वाईल्ड लाईफ एस कडनं, त्यांचं चेकिंग पण असतं.
राईट.
त्यांचं तीन महिन्यातून एक्सक्रेटा वगैरे ते पण चेक केलं जातं, त्याचं ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यानुसार त्याला डिवर्मिंग, बाकीचे औषध वगैरे दिले जातात असं.
काय देखना प्राणी आहे बघा बरं. असा चिडला की ब- तसं आता मला जेवढी काही ह्यातनं ज्ञान मिळालं, एकतर हा शाय प्राणी आहे, स्वतः स्वतःचं प्रोटेक्शन करण्याचा प्रयत्नातच असतो आणि मग त्या भीतीपोटीच तो बऱ्याच वेळेला हल्ला करतो. फक्त ॲनिमल ह्युमन हे जे कॉन्फ्लिक्ट आहे, म्हणजे मानव आणि वाईल्ड लाईफमध्ये त्या वन्य प्राण्यामधला जो संघर्ष आहे, त्यात आपण किती जबाबदार आहोत आणि वन्य प्राणी किती जबाबदार आहेत याचंही एकदा नीट शांतपणे बसून पडताळणी करायला पाहिजे. वाह, काय देखना प्राणी आहे. आलाच सिम्बा पुन्हा परत. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Manakdoh, Junnar.